गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्ञानाच्या पवित्र क्षेत्रात कार्य करणाऱ्या तसेच अंगीभूत असणाऱ्या ज्ञानरूपातील शिक्षण, संस्कार व मूल्य शिक्षणाचे बीजे भावी पिढीतील कोवळ्या मनात पेरून सजग व सुसंस्कृत. प्रथम आज आपल्या शेवे केंद्राच्या माहे सप्टेंबरच्या शिक्षण परिषदेसाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना मी विनंती करते की आपण
या कुन्देन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मा कुन्देन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मा.
गणेशा तुझे नाव ओठावरी, गणेशा तुझे नाव ओठावरी, चैतन्य मूर्ती तुझी अंत. अच्छे है भाग्य हमारे, जो आप यहाँ है पधारे, खिल उठी ये बगिया दिल की, मन हर्षित हुए हमारे प्रांगण में. आपका स्वागत है, तन मन से स्वागत है. अच्छे है भाग्य हमारे, जो आप यहाँ है पधारे, खिल उठी ये बगिया.
स्वागत सकल जनांचे, करू स्वागत सकल जनांचे. पाहुनी सकला मन आनंदले, पाहुनी सकला मन आनंदले. स्वागत सकल.
यांनी आपल्या सगळ्यांचं स्वागत केलं. आपल्या सगळ्यांच्या वतीने या शाळेचं देखील स्वागत होणं हे आपलं कर्तव्य आहे, कारण वेगवेगळ्या काव्यांनी आपल्याला काव्यपुष्प अशी कोंढरी कोंढरी ग न द्रोणागिरीची पंढरी ग.
आपलं केंद्र संमेलन शिक्षण परिषद, आदरणीय गटशिक्षणाधिकारी मॅडम, ज्यांच्याबद्दल तुम्ही आम्ही सर्वच जाणतो, त्यामध्ये वेगळं काय सांगण्याची गरज नाही. अतिशय प्रेमळ आहे, सगळ्यांना समजून घेणार आहे. विशेष म्हणजे शिक्षण क्षेत्रात चांगलं यश संपादन करताना दिसतात, सगळ्यांचा यथोचित सत्कार त्या करतात.
महिन्याची शिक्षण परिषद रा.जि.प. शाळा कोंढरी येथे आज संपन्न होत आहे आणि त्यानिमित्तानं व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर सर्व केंद्राचे केंद्रप्रमुख म्हात्रे सर, तसेच सर्व शाळांचे मुख्याध्यापक, पदवीधर शिक्षक, विषय शिक्षक आणि सर्व शिक्षक बंधू भगिनी, ज्ञानी शिक्षक आहेत, उपक्रमशील शिक्षिका आहेत आणि आपण सगळेच सगळे होतकरू शिक्षक आहोत इथे. आणि आपण कामं तसेच आपल्या केंद्रामध्ये ज्या ज्या शिक्षकांना लायन्स क्लब, जिल्हा परिषदने जे काही आदर्श पुरस्कार दिलेले आहेत त्या सर्वांचं मी आज मनापासून इथे अभिनंदन करते. काही वेगळे पण नाहीच आहे आणि ती संस्कृती तुम्ही जपलीत आहात आणि त्यांचा तुम्ही यथोचित सत्कार केला आणि त्यांना निरोप दिला. त्यात जिल्ह्यासाठी काम करतात, पण मी त्यांच्याकडून अशी अपेक्षा करीन की त्यांनी आपल्या तालुक्यासाठी एक वेगळा काहीतरी उपक्रम करून आपल्या तालुक्यातले जास्तीत जास्त विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये नुसते पास नाही तर ते धारक व्हावे अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करते. एरर येते, लॉग इन ओपन होत नाही, पण प्रयत्न करा आणि आजच्याच ते काम पूर्ण करा. त्यामुळे माझं मॅडमनी कौतुक केलं, आपल्या उरण तालुक्याचं आपलं कौतुक केलं की उरण तालुक्याचं निपुणचं काम 100% झालेलं आहे. हा खरा माझा सन्मान आहे आणि तो तुम्ही देताय मला, कारण तुम्ही काम करताय ते. आणि असंच तुम्ही काम करा आणि आपल्या तालुक्याचं जे काही काम आहे ते जर आपण आपला तालुका सगळ्या तालुक्यांमध्ये लहान तालुका आहे, जरी करायची नोंदणी 30 सप्टेंबरपर्यंत आहे आणि एकदा नोंदणी केली की नंतर त्याची माहिती आहे सगळी की नंतर त्याची आपण माहिती भरू शकतो, पण पहिल्यांदा नोंदणी आपली 30 सप्टेंबरपर्यंत व्हायलाच पाहिजे. तर ती मला वाटते बऱ्यापैकी 80% काम आपलं झालेलं आहे तालुक्याचं, 20% काम आपलं बाकी आहे. ज्या शाळांची नोंदणी राहिली असेल ती सुद्धा तुम्ही उद्यापर्यंत करू. पोषण आहार, आरोग्य तपासणीची माहिती ती 5 वर्षाची अपडेट पाहिजे. रेफर केलेले विद्यार्थी किती आपले आहेत त्या त्या शाळेतले, त्या त्या वर्षातले, ती माहिती तुम्ही अपडेट ठेवा. नंतर गणवेश वितरण रक्कम, शाळेची भरणे हा आजचा महत्त्वाचा विषय आहे. करताना लहान आणि मोठा असा काहीच नसतं, काम ते काम असतं आणि ते आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. तर सर्वांना पुन्हा या कामासाठी शुभेच्छा. आणि ह्या माझ्या सगळ्या दुर्गा बसलेल्या आहेत त्यांना सुद्धा शुभेच्छा देते आज.
20 आणि 21 आणि 21 आणि 22 हा कोरोना काळ वगळता 22-23, 23-24 आणि 24-25 या 3 ते 4 वर्षाची माहिती आपल्या शाळेतून विद्यार्थी बाहेर गेले.
भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म.
शिक्षण परिषदेसाठी आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन, अर्थात कोंढरी शाळेच्या विनंतीला मान देऊन आपल्या तालुक्याच्या सन्माननीय गट शिक्षणाधिकारी निर्मला घरत मॅडम यांनी उपस्थित राहून आपल्याला मोलाचं असं मार्गदर्शन केलं. त्यांचं देखील कोंढरी शाळेच्या वतीनं आणि आपल्या सर्व शिक्षकांच्या वतीनं मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या केंद्राचे सन्माननीय केंद्रप्रमुख शंकर म्हात्रे साहेब आणि सगळ्यात जास्त गोड आभार ते म्हणजे या कोंढरी शाळेची.